परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवनसाहित्यदर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया प्राचार्य रामदास डांगे यांनी लिहिलेल्या प्रक्षिप्त ओव्यांच्या संदर्भात श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी या लेखाचा भाग तिसरा. पसायदानातील ओव्यांचा अनुवादही या दृष्टीनं अभ्यसनीय ठरावा. चिंतामणींचे गाव जे सजीव, बोलते अर्णव अमृताचे. चालते बोलते कल्पतरू उद्यान या चरणातील विशेषणं मुळाप्रमाणे चिंतामणी, अमृत, कल्पवृक्ष यांची राहत नाहीत. ती गाव, अमृत, उद्यान इकडे वळवलेली दिसतात. बहुतेक अर्थकार बोलतेया पियुषाचे अर्णव याचा अन्वय न घेता बोलते अर्णव असा करतात. त्याचा हा परिणाम तर नाही ना? त्यामुळं खळाळून वाहणाऱ्या अमृतप्रवाहाला बांध बसतो, बाध येतो. पहिल्या अध्यायात ओंकार स्वरूपा तूची सर्वामूळ हे चरण प्रारंभी आशयसूचक वाटले असते. अध्याय पहिल्यामध्ये अत्यंत आवश्यक असा मुक्ती सुगंधे हा योगपाठ सत्यदेवानंदांनी स्वीकारला, परंतु माडगावकर वगळता हा पाठ कोठेच नाही. त्यामुळं या पाठानुसार अनुवादाची अपेक्षा स्वामींकडून करणं त्यांच्यावर अन्यायाचं ठरेल. असाच एक पाठ, एरवी तरी मूर्खू जरी जाला असे विवेकू, तरी संतकृपा दीपकू सोज्वळू असे. लोहाचे कनक होये ते सामर्थ्य परिसीची आहे. बहुतेक सर्व प्रतीत अविवेक असाच पाठ आहे. सकृतदर्शनी हा पाठ योग्यही वाटतो, परंतु तिथं वस्तुसामर्थ्य शक्तीचं वर्णन अभिप्रेत आहे. एरवी मी बोलून चालून मूर्ख आहेच, परंतु जर माझ्याकडून गीतार्थाच्या बाबतीत जर काही थोडाफार विवेक घडला तर त्याचं श्रेय संतकृपा दीपकूला. लोखंड मूर्ख, सोनं विवेक, परिस संतकृपा इतकं ते स्पष्ट आहे. म्हणून एका पोथीत असलेला विवेकू पाठ स्वीकार्य ठरतो. प्रभू तुम्ही महेशाचिया मूर्ती या ओवीतील बेल बोल पाठामुळे असाच वाद निर्माण झाला आहे.
निरगुडीचा येथे संबंध काय? मी दुबळा आहे म्हणून बेल आणू शकत नाही असा अभिप्राय नाही. इथं महेश म्हणजे माहेश्वर वाणीचा उद्गाता शब्दप्रभू. माहेश्वराणी सूत्राणी हा संदर्भ. भोलाशंकर नसून बोलाशंकर. वरी मृगाजिन माझी धूतवस्त्रा तळवटी साग्र दर्भांकुर. वरी माजी हा फार वर्षांपूर्वीचा अपपाठ आहे असं सत्यदेवानंद सरस्वती यांना वाटतं. आपल्या सद्गुरूंनाही हाच पाठ मान्य आहे हे त्यांनी लक्षात न घेता सांप्रदायिकांवर अकारण टीका केली आहे. उलट तळवटी घालावे दर्भासन वरी पवित्र मृगाजिन त्यावरी धूतवस्त्राची घडी घालून तयावरी बैसावे असा सुधारित अनुवाद वैकुंठवासी केशवराव देशमुख महाराज यांनी केला आहे. या विवेचनावरून हे स्पष्ट आहे की पाठभेदासंबंधी डॉक्टर तुळपुळे यांचं विधान अकारण गौरवाचं आणि दिशाभूल करणारं अप्रस्तुत वाटतं. मात्र पाठभेद आणि प्रक्षिप्त ओव्या यांचा विचार करताना एका महत्त्वाच्या बाबींकडे अनुवादकाचं आणि अभ्यासकांचंही दुर्लक्ष झालेलं दिसून येतं. ज्ञानेश्वरीची मूळ रचना अत्यंत चिरेबंदी प्रासादिक स्वरूपाची आहे. चरणाक्षर संख्येबाबतीत माऊली अत्यंत दक्ष आहेत हे लक्षात न घेता डॉक्टर हर्षे, प्राध्यापक पान ना कुलकर्णी यांच्यासारख्या अभ्यासकांनी आपापल्या प्रतींच्या आधारे ही पदप्रबंध रचना शिथिल आहे असा अभिप्राय प्रत्यक्षाप्रत्यक्ष व्यक्त करावा याचं आमच्यासारख्या सश्रद्ध अभ्यासकांना फार वाईट वाटतं. कृष्णू अर्जुनासी संगू ही ओवी राजवाडे प्रतीत नाही या वस्तुस्थितीचं भांडवल करून प्राध्यापक पान ना कुलकर्णी यांनी राजवाडे प्रतीवर टीकेची झोड उठवली आहे. एवढंच नव्हे तर एखाद्या योग्यास वा संन्याशाला अनुचित वाटल्यानं तर त्यानं ही ओवी गाळली नसेल अशी त्यांची शंका संन्याशावर वा योग्यावर अन्यायकारक वाटते. सहाव्या अध्यायाच्या शेवटी ही नाममुद्रेची ओवी गाळली आहे हे त्यांच्या लक्षात आलं नाही किंवा त्यांनी त्या बाबीकडं जाणून बुजून दुर्लक्ष केलं असावं.
वास्तविक पाहता सातारचे परिश्रमी अभ्यासक श्रीयुत रा कृ धोंगडे यांनी आपल्या संशोधित ज्ञानेश्वरीच्या प्रस्तावनेत निवृत्ती पदरजकण सिरी वंदौनी आपण आईका पुढील विवंचन ज्ञानदेवो म्हणे या ओवीचा आवर्जून उल्लेख केलेला असून प्राध्यापक कुलकर्णी यांनी तो पाहिला आहे. पुण्याच्या भांडारकर संस्थेतील एका हस्तलिखितात तो सकल अभिप्रावो सप्तमाध्यायी बोलेल देवो ते ऐका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीदासू अशी ओवी आहे. ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी नाममुद्रेची ओवी हवी यात मुळीच शंका नाही. सहाव्या अध्यायातील ही ओवी स्वतःला ज्ञानमार्गातील मुखंड समजणाऱ्या विद्वान सज्जनानं फार फार पूर्वी गाळली असावी अशी तर्कदुष्ट शंका घेण्यास आमचं मन धजावत नाही. असो, आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन तोची सर्वा अधिष्ठान अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.